या साईडला बघू शकता पूर्ण गाड्यांची लाईन लागले आणि इकडं तर पाणी वन साईडला भरलेलं आहे. आणि आपली पोरं पुढे आहेत, सागर भाऊ आहे, कुणाल आहे. कुणालला पण घरी जायचं होतं पण पॉसिबल नाही झालं, कारण का पाऊसच तेवढा आहे आणि पूर्ण भरलेला आहे. तेव्हा गाड्या रिटर्न झाल्यात. पावसाचा आनंद येतो. तर मित्रांनो कुणाल आता आलेला आहे, कारण कुणाल काय सांगशील, तुला घरी जायचं होता?
कुणाला आता मला घरी जायचं होता पण मी काहीच करू शकत नाही, त्यामुळे मी सागरदादाकडे वस्तीला आहे. हे बघा टी शर्ट पण त्याची घातली, माझे कपडे पूर्ण भिजलेत. आणि आता आपण बघू शकतो एवढा पाऊस झालेला आहे का पार कालू बालू ढाब्यापर्यंत आहे.
भयंकर. ऍक्च्युली मी झोपलेलो घरी आणि आता 12 वाजले, मी उठलोय आणि मला फोन केला चैतन्यने, आहेस कुठं? हे बघा गावातली मंडळी बघा, या साईडला बघू शकता पाणी पण भरपूर भरलेलं आहे,
आणि पाणी जाम वाढलेलं आहे. मग लय कमी होता, विठ्ठल कामाच्या पण पुढे होता, पण आता जरा जास्तीच वाढलेलं आहे.
वाढलेलं आहे. वसरला वसरला पाणी वसरला. माझ्या करणचं घर बघायला आलतो मी. भावा काय होतो?
यो बघा
मजेत मजेत.
वाईट अँगल काढतो.
चला यार माझे
चड्डी बिड्डी बघ, याला चड्डी बघ, याला चड्डी बघ.
हे बघा चड्डी बिडी चड्डिया चड्डिया,
चल जायचं का पुढे?
चल ना, चला चला.
फुल शूट घ्यायची, फुल शूट.
साईडला मित्रांनो बघू शकता कालू बालू इथं अर्धापर्यंत म्हणजे पाणी आतमध्ये गेलेले आहेत आणि गावकरी लोक आलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही काय सांगतील, गावामध्ये दरवर्षी तुमचा पाणी साचतो
दरवर्षी इकडे आमच्या इकडे पाणीच असतो आणि आम्हाला लय मजा येते बघायला, कारण की आम्हाला सुट्ट्या बिट्ट्या कामावर भेटतात पटापट.
आणि
आता वॉशिंग सेंटर बंद आहे, पण दुकानावर गेला.
ए तुम्ही येतील का ढाबेवाले? बघा मालक आतमध्ये आतमध्ये राहू नका, नाही तर कोंडून मरतील. बाहेर निघा, बाहेर निघा, जेवढं बाहेर निघतील तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे, नाही तर कालू बालू तर डायरेक्ट वालू वालू व्हायचा.
ये बघ, ये बघ.
भरपूर पाणी आहे. हे बघा आतमध्ये बघा कुस्ती चालू आहेत, WWF
WWF
WWE.
ABCD.
मित्रांनो इथं आपण पाहू शकता खूप जास्ती प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामुळं पूर्ण रस्ता हा पॅक झालेला आहे. आणि पर्या भाई येतो तिकडून पाठीमागून. आणि इथं महालक्ष्मी एक्सप्रेस पण अटकले. आणि ही पोरा बघा, ही बघा.
हे बघा हे आती घाई करतात मग असे वाहून जातात, यांना काही गरज आहे जायची.
अरे
त्या मागच्या टाक, मागच्या मागच्या रुबाब करू. खूप मार्गे तुला एवढं आम्ही हे करतो. रे रे गाडी.
<laughs> No, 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 no.
फिरव ना इथून रिटर्न जा.
रिटर्न रिटर्न पाठवायला.
ए, त्याला धर रे. तुला चार सांगितलं का ना, आवाज दिला का नाही तिथे मध्ये? हा? वरती काय बोललो जरा असती झालं.
मग असते बरोबर आहे दादा, बरोबर आहे.
त्याला का सोडला?
तुम्हाला हे सगळे गावाले काय येडे आहेत का? तुम्हाला सांगता नाही जायचा? हा.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
नक्की साहेब आहे का?
मित्रांनो, या साईडला सागरचे पप्पा आणि साहेब आलेले आहेत आणि साहेब सगळ्यांना घरी पाठवतात. तर मागच्या वर्षीचा व्हायरल मुलगा ह्योच तो श्रद्धा, काय रे श्रद्धा, काय जा? हा घराबिरा बुरली तर ह्योच तो पोरगा होता. जागी बसलेला आहे करण भाऊ. साईडला पण बघू शकता मित्रांनो, दुकानामध्ये पाणी घुसलंय. सध्या पाणी थोडा उतरलाय, कारण का हे कुठं चालले, कारण का 12 वाजता पण भरपूर पाणी होता, म्हणजे सकाळपासूनच पाऊस चालू आहे आणि मी थोडा लेट आलो म्हणून काही शूटिंग जास्त काढता आली नाही. तरी पण तुम्हाला या साईडला दाखवू शकतो मित्रांनो. हे बघा, या साईडला पण घरं बुडलेत,
बाबा या किती इथं एवढा झाला पाणी.
अर्धा घर तर बुडलेलाच आहे.
रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीला निक पहाली तिला तुझे रांधारासाठी. भनक भेटीची नवाती भवती आभाळ रे माझ्या पाठी.
मित्रांनो, या साईडला बघू शकता पूर्ण पाणी साचलेलं आहे. जास्त पुढे जाऊ शकत नाही कारण का भरपूर पाणी आहे. आणि ट्रेन पण वाटतं आली आता, ट्रेन म्हणजे चालू झाल्यात आता.
जलद गाडी बदलापूर पे आ रही है. ओ! हे बघा, लोक पण व्हिडिओ काढतात तिथून, ट्रेनमधून व्हिडिओ काढतात. हे बघा, हे आमची वारू बघा, ते टाटा करतात. All the best. हे बघा, मोठा कंटेनर आलेला आहे आणि लोक ऐकतच नाही. पुढं पाणी एकदम भरलेलं आहे तरी पण गाड्या घेऊन जातात. गाववाल्यांनी भरपूर समजावायचा प्रयत्न केला पण काय ऐकतच नाही. याच्यामध्ये जा, कुणाला वांगणीला बिंगणीला जायचं असेल तर. ट्रकची लय सुरुवात झालेली आहे. पुढून फक्त ट्रकच येतात, बाईक अजून आल्या नाही. बाकीच्या गेलत्या बाईक, त्या पण आता वाटतं रिटर्न आल्या. ते बघा, जर ऐकत नाही, किती सांगतात गाववाले पण भरपूर सांगतात का जाऊ नका, तरी पण हे जातात. हो दादा, पाणी फुल पडलंय ना, एवढं आहे ना. हे बघा, मगाशी रिक्षा गेलती ती वापस आली. हो क्रिश आला बघा, क्रिश, क्रिश आला, क्रिश. आलो आलो रे आलो, जावा जावा, ऑल the best,
ते जाऊन रिटर्न आलंच नाही, चाललाय भाऊ.
जावा, all the best, all the best. त्यांना सांगितलं नका जाऊ तरी पण हे चालले. जाऊ दे, ज्याला जायचं त्याला जाऊ दे. बाई दादूस आलाय. माझा वकील येऊन पेटला, माझा दादूस माझा भेटला, माझा दादूस माझा भेटला.
मोठी काशीच झाली.
दादूस काय बोलतो, एकदम मजेत ना?
बाई काय बोलता, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ह्यो काय का झालं आता?
आमचे सेलिब्रिटी म्हणजे दादूस आम्हाला भेटलेले आहेत आणि खूप
सेलिब्रिटी नाही रे भाई, सेलिब्रिटी का जायला मी गावाला सेलिब्रिटी कुठे आलो?
पहिले जाऊच नको पुढे.
खरं काय बाई आता?
एक काम कर, ही गाडी आहे ना अशी लावून ठेव इथे.
ऐक ना भाई, आज आला तिकडून पण नाही ना शेटला. तू येतो ना पाणी तकली बोल काय.
आम्ही चाललोय फिरायला कोल्हापूरला आणि भाई आमचा रिक्षा चालवतो, त्याची बोनी नाही झाली तरी पण आम्ही त्याला चालवले इकडं.
थेट कोल्हापूरच्या भागातील आहे.
आणि धीरज जाधव यांच्यासाठी एक गीत सादर करीत आहोत.
अरे नंबर कारी मोठा शिकारी आणलाय पोलीस ठाण्यात, म्हणतो एकच मॅटर केलाय पुण्यात, साहेब माफ करा गुन्ह्यात. आणि इथं बघा आमच्या इथला समृद्धी महामार्ग बघू शकता तुम्ही. इकडं पाणी बिणी बघा, पाणी बघा, पटकन पाणी बघा. हा, हे बघा पाणी, समृद्धी महामार्ग आहे. आणि हा आमचा सापेगाव, सापेगाव बघा.
बंद आहे.
बरं, इथं नाश्ता बिष्टा करून घ्या.
आणि आम्ही अशी समाजसेवा करताना आम्ही तुम्हाला नेहमी दिसत असतो, कुठं ना कुठं माणसं कुठं.
अरे रिक्षावाला धीरू तो माझा, तुला माझ्या दिलासा राजा.
हे बघा, चामटोली गावातल्या समोरच तुम्ही बघू शकता, एवढा मोठं जेसीबी लावलेला आहे.
आणि जेसीबी आहे.
SP. आणि हा इथं पाहू शकता तुम्ही पोद्दार आहे. आणि आम्ही चाललोय आता, तुम्हाला माहितीच असणार, मी तुम्हाला सांगितलं आम्ही चाललोय. आता मी स्वतः
जल्दी बोल, पनवेल निकलने का.
आणि आम्ही चाललो आता कोंडेश्वरला, बघू काय होतो.
ए, मला दे ना. ए, मला चार
ए, मागे सीट भरायला घेतल्या, मागे सीट भरायला घेतल्या.
बघा बघा
आयडी ना. ए नॉन सायन्स
शकता, एवढ्या प्रमाणात जास्त प्रमाणात जाम पाऊस पडलेला आहे, जाम
चला पुलाव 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 पुलाव
हे किती? अरे तिथं बांध.
जाम पाऊस पडलेला आहे.
पुलाव पुलाव पुलाव
आणि बघू शकता तुम्ही
पुलाव.
रस्ते बांध ना तिथं.
इकडं हा डॅम बघा, डॅम वरती पण पक्का पाणी आहे. आणि झोमॅटोवाले बघा कसे पावसामध्ये फिरतात.
टोमॅटो टोमॅटो विकल्या.
आणि बघू शकता तुम्ही, हे बघा हे बघा.
पुलावर पुलाव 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 पुलाव.
आता आम्ही तुम्हाला ड्रोन शॉट घेऊन दाखवला असतं, पण आमचा ड्रोन झाला खराब.
तर मित्रांनो, आता आलोय कोंडेश्वरला, तुम्हाला दाखवतोय. हे बघा, पावसाने एकदम धुलाका घातलाय.
पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि कोंडेश्वर धबधबा.
बाबा बाबा बाबा.
तर मित्रांनो, जस्ट घरी आलो आणि फ्रेश पण झालेलो आहे. आणि मला एक गोष्ट बोलायचं आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं असेल त्या माणसाला मारलं, पण का मारलं ते पण सांगतोय मित्रांनो. गावातले लोक, चामटोली गावातले लोक बोलत होते का जाऊ नको, कारण का त्यांना माहिती आहे का पुढं भरपूर पाणी आहे. तुम्ही ट्रक पण बघितला असेल, ट्रकचा जो दरवाजा आहे तिथपर्यंत पाणी होतं, पण त्या माणसाने ऐकलं नाही आणि एकदम सुसाट गेला आणि लोकांच्या अंगावरती पाणी उडत गेला, एवढा सुसाट गेला. त्याच्यामुळं येता जेव्हा तो गेला, पण त्याला माहिती आहे पुढं जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे तो वापस रिटर्न आला. मग नंतर गावातल्या लोकांनी मग त्याला सांगितलं तुला बोललं तरी जाऊ नका, म्हणून जास्त नाही मारलं त्याला, एक दोनच काटे मारल्या. आणि अजून एक माणसाला मारले, तो पार एकदम पुढं गेला, त्याचा काही संबंध आहे, तू ट्रकवाला आहे, तो गपचूप बसायला पाहिजे. तो मस्त दारू पिलेला आणि दारू पिऊन मस्त त्याच्यात धुंदीमध्ये तो गेला, मग ते पोलिसांनी मारलं मित्रांनो.
आणि व्हिडिओच्या तुम्हाला समजलंच असेल गावातल्या लोकांनी किती सपोर्ट केलेला आहे. भरपूर जणांना सांगितलं का जाऊ नका तरी ऐकत नव्हते. जे जाणार होते ते जाईतच होते आणि मधी ते अटकत होते. विठ्ठल कामतच्या इथं ते अटकत होते, कारण का तिथं त्याच्या पुढंच भरपूर पाणी होतं, त्याच्यामुळं प्रॉब्लेम त्यांना झाला. तर जाऊ दे मित्रांनो, तर काय आता बोलणार त्यांना. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता नेक्स्ट व्हिडिओला आपण भेटूया. Bye bye.